सावित्रीमाईंचं शिक्षण क्षेत्रातील क्रांतिकार्य. सावित्रीमाईंनी ज्या हालअपेष्टा सोसत स्त्री शिक्षण क्षेत्रात क्रांतिकार्य केलं ते सूर्य तेजाला लाजवेल इतकं प्रकाशमान आहे. विकृत कामवासनेच्या पूर्तीसाठी एखाद्या पुरुषाने अर्धा डझन बायका कराव्यात आणि ही बाब श्रीमंतीचा व प्रतिष्ठेचा भाग मानला जावी ही त्याहून घृणास्पद गोष्ट. स्त्रियांनाही त्या गुलामगिरीची जाणीव होईनाशी झाली. त्यांना वाटे हेच आपलं जीवन, सडत कुडत कुजत हाल अपेष्टा सोसत जगणं, चूल आणि मूल हेच विश्व. पुरुषांची दाशी बनून जगायचं आणि मरायचं अशी त्यांची विचारसरणी झाली. पण त्यांच्या डोक्यात शिक्षणाने प्रकाश पडेल हे सावित्रीमाई व ज्योतिबांनी हेरलं. पण तो प्रकाश पडला तर मग एका विशिष्ट वर्गाला भीती की आपलं वर्चस्व संपून जाईल आणि मग त्यांच्या विरोधाचे वार फुले दाम्पत्यांच्या अंगावर सतत चालू झाले. शिक्षण ही धार्मिक बाब आहे आणि त्यात इंग्रज सरकारने ढवळाढवळ करू नये असा सोयीस्कर आरडाओरडा खास पुण्याच्या टकल्यांनी सुरू केला. इंग्रज पण वेडे थोडी होते, ते कशाला उगाच आपली शक्ती शूद्र अतिशूद्र यांच्या शिक्षणावर खर्च करतील. त्यांचा मतलब फक्त राज्य करणं. पण शाळा मात्र ते चालवत आणि फुलेंच्या कार्याला जमेल तेवढा हातभार पण लावत. अशा कठीण परिस्थितीत शूद्रांना आणि त्यातल्या त्यात शूद्र मुलींना शिकवणे किती कठीण काम याचा विचार आपण करू शकतो. त्यावेळची राजकीय ऋषी मामा परमानंद म्हणतात की पत्नी शिकवून ब्राह्मणांच्या बालेकिल्ल्यात त्यांच्या मुलींना शिकवणे धाडसाचे काम, मात्र त्यांच्याच बालेकिल्ल्यात महार मांगांसाठी शाळा चालवणे म्हणजे सिंहाच्या गुफेत जाऊन त्याच्या सेफ्टीवर पाय देण्यासारखे आहे. सावित्रीमाईंच्या अंगी सुद्धा ज्योतिबासारखेच अलौकिक गुण होते, म्हणून त्यांनी स्वतःचा संसार, मुलेबाळे किंवा घरदार या ऐहिक सुखाला ठोकरून आपल्या पतीबरोबर जगाचा संसार पत्करला. हल्ली कलेक्टरची बायको म्हटलं की कलेक्टरीन बाई, मंत्र्याची बायको मंत्रीन बाई, पण सावित्रीमाई त्याला अपवाद. त्या ज्योतिबासोबत फक्त मंचावर सत्कार करून घ्यायला कधीच उभ्या राहिल्या नाही, तर सर्व शिक्षण कार्यात पदोपदी शेण माती दगड अंगावर झेलत त्या उभ्या राहिल्या. जगाची जडणघडण करू पाहणारे वा नवसमाज निर्माण करू इच्छिणारे कधीच समाजाच्या पारंपरिक चाकोरीतून जात नसतात, हे त्याचं उदाहरण.